कोकणचा बुलंद आवाज, KOKAN 24 TAAS. आपले चॅनल, आपला आवाज, KOKAN 24 TAAS.
येणाऱ्या विधानसभा निवडणुकीमध्ये रत्नागिरी आणि चिपळूण विधानसभा मतदारसंघाचा उमेदवार भाजपचाच असेल असे माजी आमदार बाळ माने आणि यांनी ठणकावून सांगितले आणि कार्यकर्त्यांना तयारीला लागण्याचे आवाहन देखील केलं असल्याने महायुतीमध्ये कंदाल निर्माण होते की काय अशी चर्चा सुरू झाली आहे.
पार्टीचा इथला रवींद्र मानेंसारखा एक सामान्य शिक्षकाचा मुलगा आमदार होईल तर लोकांनी वेड्यात काढलं असतं. पण जनतेनं ठरवलं होतं राम जन्मभूमीचं आंदोलन, हिंदुत्वाचं वातावरण, या सगळ्या वातावरणामध्ये आपल्याला त्या ठिकाणी लोकांनी मदत केली आणि पहिलं परिवर्तन या आपल्या संगमेश्वर मतदारसंघामध्ये झालं. त्यावेळेला संगमेश्वर वेगळा मतदारसंघ होता, चिपळूण वेगळा मतदारसंघ होता, तिथे पण परिवर्तन झालं. तिथं बापूसाहेब खेडेकर होते. साधारणपणे आपण असं म्हणतो की वरसावळ येते, यंदाच्या वर्षी आंबे येतात, पुढच्या वर्षी नाही येत. ही राजकीय वरसावळ आता आलेली आहे. 90 सालामध्ये पॅटर्न बदलला, लोकांनी सामान्य कार्यकर्त्याला निवडून दिलं. त्याच्यानंतर ती सगळी स्थित्यंतर जर आपण पाहिली असती तर ती वेगवेगळी झाली. 2005ला एक स्थित्यंतर झालं या सगळ्या भागामध्ये, 2009ला मतदारसंघाची पुनर्रचना झाली, 2014ला वेगळं झालं, 2019ला तर वेगळंच झालं त्याच्यापेक्षा. आणि म्हणून हा एवढ्या करता मी इतिहास सांगतोय की हा चिपळूण संगमेश्वर चिपळूण विधानसभा मतदारसंघाचा टर्न भारतीय जनता पार्टीचा आहे. त्याच्यामुळे मी यांची पत्रिका बघून आलेला आहे, पत्रिका अत्यंत उत्तम आहे. आपण आता डळमळायचं नाही. मग अशी सुरुवात सगळं छान बोल, पण मध्येच काय असं बोलते की असं झालं तर काय, असं तसं काही नाही. भाजप कमळच आपल्याला लढायचं आहे. कोणी तुम्हाला सांगितलं आज येणार आहे आणि असं होणार आहे तसं होणार आहे, त्याच्याकरता म्हटलं आपल्याला गृहपाठ करायचं, तेवढा गृहपाठ सांगतो मी संपतो. लोकसभा निवडणुकीच्या वेळेला कुणाला वाटलं होतं ही सीट भारतीय जनता पार्टीला मिळणार आहे? बऱ्याच जणांनी अंग काढली होतं, आम्हाला काय मिळणार नाही, तो पैसेवाला आहे, तो रोकेगा कोण, ठोकेगा कोण, मशाल फशाल, सगळी मजा मजा चालली. आम्ही सगळ्यांनी संघ परिवारातल्या लोकांनी जाऊन आपल्या नेत्यांना सांगितलं की असं होणार नाही, तुम्ही आम्हाला भारतीय जनता पार्टीचा कोणी उमेदवार द्या, आम्ही तो निवडून आणणार. आणि मग नारायण राणे साहेबांची उमेदवारी जाहीर झाली, मला वाटतं 18 एप्रिलला असेल. आणि त्या ठिकाणी आज बघता बघता राणे साहेब खासदार भारतीय जनता पार्टी कमळाचे झाले. झाले की नाही झाले? तेव्हा काय तुमची मनस्थिती नाही, भीती आहे, महागाडी आहे, काय होईल सांगता येत नाही, डोक्यात लावून टाका. 2014 सालात मी युतीचा फॉर्म भरला होता, आलो का मी निवडून? त्यामुळे शुभ बोलणाऱ्या पॉझिटिव्ह राहायचं आपण. आपल्याला देवेंद्रजींना परत मुख्यमंत्री करायचंय, 150 कमळ पाहिजे. आपण काय कोणाकडे ऍडव्हान्स नाही घेतलाय? मी नाही घेतलं.
आणि आता ते निधी बिधी
भाजपा संगमेश्वर उत्तर मंडळ कार्यकारिणी मेळाव्यात मार्गदर्शन करताना माजी आमदार बाळ माने यांनी जोरदार बॅटिंग करून एक प्रकारे नेत्यांना आणि कार्यकर्त्यांना तयारीला लागण्याचे आदेश दिले असल्याने राजकीय वर्तुळात एकच खळबळ माजली.
सोडून दे. 2 वर्ष दिला का निधी कोणाला दिला? आता तो देवेंद्र फडणवीस आपल्या वाट्याचा बोलायला शिकलं पाहिजे. पण त्या बापाची काय इथं काही जहागिरी झाली नाही. पण जर आम्ही आहोत चुकून मकून कोणाला दिले असतील, माझ्याकडे तर कायच नाही यातला विषय, आणि आम्ही जातच नाही कटोरा घेऊन. तर त्यामुळं मला असं वाटतं की आपल्याला आता जिंकायचं भारतीय जनता पार्टी, पार्लमेंट पंचायत सरपंच व्हायचंय ना, आज करूया काम. कारण तुमच्या सरपंच निवडणुकीला मी खरंच सांगतो, आम्ही लोक नसतो. रवींद्र चव्हाण साहेब, आम्ही तुम्हाला काहीतरी आर्थिक मदत करू, पण man to man, family to family, घरात जा, मतदाराला भेटा, हे करायला आम्ही येतो का? नाही. पंचायत समिती जिल्हा परिषदला शक्य होत नाही प्रॅक्टिकली, आमची इच्छा खूप आहे. मग आजच हा कुंभमेळा आहे की विधानसभेमध्ये आपल्या जिल्हा परिषद पंचायत समितीची, आपल्या नगरपालिकेची आणि आपल्या ग्रामपंचायत तयारी करूया. मी निकम बरोबर, पण नंतर काही गडबड होत नाही. बरं, काही नगाचे बॉर्डर मस्तपैकी की वाघा बॉर्डर आहे ना, तशी चिपळूण विधानसभेची बॉर्डर ती रत्नागिरीची बॉर्डर, तळ्यात मळ्यात ते जे असतं ते तसं आता तसलं करायचं नाही. सगळे चांगले आहेत माणसं. मी लोकसभेवर येतो, काय झालं त्या मतदारसंघात, काय झालं रत्नागिरी मतदारसंघात? आज राजापूर नाही, त्याच्याबद्दल मी बोलत नाही. 50,000 मतांना मागे, 30,000 मतांना आपण मागे. चिपळूण तुमच्या विधानसभेत 20,000 मागो, रत्नागिरी 10,000 मागो. जा घरी विचार करा, तुम्ही यापूर्वी केला असेल, चर्चा करा. 2 आणि 2 4 हे अंकगणितात आहेत, राजकारणात हे होत नाही. याचं उदाहरण लोकसभा निवडणूक आहे. 1,10,000 मतं आलेला आमदार भारतीय जनता पार्टी निवडून आली, सगळं एकत्र गडबड आलं. राणे साहेबांना 58,000 मतं, किती 60,000, एकूण जमीन राऊंड फिगर 60, ते दान सुटे गिराण 60,000 गेली कुठे पुढची मतं. याचा अर्थ आपण समजून घ्या, लोकांनी आपल्याला फसवलेलं नाही. लोक त्यांच्या जागेवर आहेत, त्यांच्या विचारावर आहेत. तुम्हाला आपल्याला जी मतं मिळती कमळाची, भारतीय जनता पार्टीची, राणे कुटुंबाची आणि अधिक आपल्या सगळ्यांच्या ताकदीची मतं मिळाली, असं माझं मत आहे. जेव्हा आपापल्या गावामध्ये काढा मतदार याद्या, शोधा. त्यामुळे मी कोणाला दोष द्यायला तयार नाही, हे राजकारणच आहे. फक्त आपला जो भाजपचा कार्यकर्ता आहे त्याला मी कळकळीने सांगतोय, तुम्ही भावनिक राजकारण करू नका, वास्तवाचं राजकारण करा. आणि ते वास्तवाचं राजकारण आहे ते हेच आहे की भाजपवालाच आपल्याला मत देणार आहे. आणि मग मला सांगा, कदाचित आपण महायुतीचा काय फार मोठा धर्म पाळायचा झाला, आता कशी निवडून येणार आपण? 100 गृहीत धरूया.
टाकू नका, मतं कट करून टाका थोडं थोडं, कारण अवकाश आहे, सामना सापडा नाही तर सुरुवात आहे. तर मला आता सांगा, जर मी 10,000 रत्नागिरी मायनस आहे, मग आता कसं निवडून येणार?
संगमेश्वर येथील KOKAN 24 TAAS NEWS चॅनलचे वार्ताहर एजाज पटेल यांनी दिलेल्या वृत्तानुसार भाजपा तालुका अध्यक्ष विनोद म्हस्के यांच्या अध्यक्षतेखाली भाजपा कार्यकर्त्यांचा मेळावा उत्साहात पार पडला. यावेळी रत्नागिरी संगमेश्वर आणि संगमेश्वर चिपळूण विधानसभा मतदारसंघात भाजपाचा उमेदवार उभा राहणार असून कार्यकर्त्यांनी आतापासूनच जोमाने तयारीला लागा असे आवाहन भाजपाचे वरिष्ठ नेते आणि माजी आमदार बाळ माने यांनी केले. या मेळाव्याला विधानसभा क्षेत्रप्रमुख प्रमोद अधटराव, जिल्हाध्यक्ष राजेश सावंत, तालुका अध्यक्ष विनोद म्हस्के, सदस्य दीपिका जोशी, ज्येष्ठ कार्यकर्ता माधवी भिडे, चंद्रशेखर निमकर, डॉक्टर अमित ताटरे, कोमल रहाटे, राकेश जाधव, मिथुन निकम, सतीश पटेल आदी मान्यवर उपस्थित होते. यावेळी बोलताना बाळ माने म्हणाले की भारतीय जनता पार्टी कार्यकर्त्याने कोणतेही भावनिक राजकारण न करता वास्तव्याचे राजकारण करावे. कोणत्याही प्रकारची शंका कुशंका न बाळगता कार्यकर्त्यांनी विधानसभेच्या पूर्वतयारीला लागून पक्षवाढीला प्राधान्य देणे आवश्यक आहे. संगमेश्वर, चिपळूण आणि रत्नागिरी संगमेश्वर विधानसभा मतदारसंघात भाजपचाच उमेदवार उभा राहील असं सांगत कार्यकर्त्यांनी आतापासून तयारीला लागावे असं सांगितले. भाजपा कार्यकर्त्यांनी प्रत्येकाच्या घरोघरी भेटून त्यांच्या समस्या जाणून घ्याव्यात, तसेच शासनातर्फे विविध योजनांचा फायदा मिळवून देण्यासाठी प्रयत्न करावेत. विधानसभा निवडणुकीचा प्रचार करत असताना जिल्हा परिषद, पंचायत समिती आणि सरपंच निवडणुकीची तयारी करण्यात यावी. संगमेश्वर चिपळूण विधानसभेमध्ये विधानसभा क्षेत्र प्रमुख प्रमोद अधटराव हेच आपले उमेदवार असून त्यांची जन्मकुंडली मी पाहून आलो असून त्यांना उत्तम योग असल्याचे सांगत आपणही रत्नागिरी संगमेश्वर विधानसभा मतदारसंघात निवडणूक लढवणार असल्याचे प्रतिपादन माजी आमदार बाळ माने यांनी केले आहे.
20,000 मी मायनस आहे, मग काय राणे साहेबांकरता का नाही मतदान मिळालं? पण आम्ही नाही मतदान दिलं. मध्ये हे पण नाही चाललं होतं की भाजपाने काम करत नाही. काय लोक आहेत आणि काय मजा आहे, आणि आपण संभ्रमित होतो. आणि म्हणून एक परवाच्या दिवशी रवींद्र चव्हाण साहेबांनी खूप चांगली मिटिंग घेतली, ठाण्यामध्ये घेतली, चांगली एवढ्या करत होतो. त्याच्यात माझं थोडंसं नंतर रिलीज करा तुम्ही. त्याच्यात एक निलेश राणे साहेब खूप छान होते. आमच्या कार्यकर्त्यांना तुम्ही एकदा रेकॉर्ड करा, ते पब्लिक होण्याची आवश्यकता नाही, कारण मला तर बोललं पाहिजे, कारण इतकी सगळी माणसं मला भेटणार नाही. तर खूप चांगलं वाक्य आहे निलेश राणे साहेब बोलले रवींद्र चव्हाणांना. आम्ही असे सगळे मधी आमचे रवींद्र चव्हाण साहेब, तिकडं ते राणे, इकडं ते राणे, इकडं माने, सगळा व्यवस्थित संच होता. तर एक वाक्य मार्मिक निलेश राणे बोलले, साहेब विधानसभेला तुम्ही उगाच काहीतरी महायुती युती करू नका, आम्ही राहू तुमच्या बरोबर, आमचा केडर कधी राहणार नाही.
केडर याचा अर्थ कार्यकर्ता. कदाचित कार्यकर्ता शरीरात राहील, भीतीपोटी राहील. कोणचे राजेश सावंत संप्रदाय, कोणचे बाळ माने संप्रदाय, कोणचे यांचे आहेत, कोणचे राणेंचे आहेत, तेव्हा आम्हाला दुखवता येणार नाही कोणाला. पण त्याच्या खालचा मतदार आपल्या बरोबर असेल की नसेल ही गॅरंटी नाही. त्याला कारण आपल्या महायुतीच्या खासदाराला जो मत देत नाही त्या माणसाला मत कसं द्यायचं असं मतदार विचारणार आहे. आणि मग मतदार तिकडे चर्चा करेल, ह्याला काहीतरी भेटलेलं दिसतंय, ह्यांच्या पक्षाच्या माणसाला पण मत देत नाही, पण आम्ही हिरिरीने सांगायचं आहे याला मत द्यायचं, तुझा धर्म पाळा. पण मला एकच सांगायचं आहे की आपल्या नेत्यांना कधी विश्वास वाटेल आपण जिंकतो याचा, त्याची तयारी तुम्ही करायची. त्याचे 70 दिवसाचे मी 15-15 दिवसाचे भाग करतो. पहिले 15 दिवस 31 ऑगस्ट करणार का? रागावू नका, कडक अभ्यासक्रम होणार. लोकसभेला मी जरा उडता उडता अभ्यासक्रम घेतला होता. 9 दिवस फिरलो होतो मतदारसंघात. प्रत्येक मतदार रवींद्र चव्हाण साहेब मला म्हणाले, जा जा तू सहप्रभारी हो, आमच्याकडे मस्त वेळेला टिकलेला होतो, जाओ लोकसभा सहप्रभारी. आणि काय वेळात दौडले वीर मराठे सात निघाले बाळमध्ये. त्यामुळे तुझं तिकडे चांगलं आहे, याच्यापूर्वी नव्हतं काय, आता मजेशीर काम असतं. पण आम्हाला काय आहे, दुसरं कोण घेणारच नाही. पण यांच्या शिक्का बदलला आहे, भाजपवाला राहणारच नाही कुठं. त्यामुळे आम्ही लढलो, 9 दिवस फिरलो, कार्यकर्त्यांना मी त्रास दिला, काढा कुठून बघा, हे कुठे आहे, ते कुठे आहे, पन्नापूर कुठे आहे. ठीक आहे, सिरियसली त्यावेळेला आपण होतो, कारण ती लोकसभेच्या काय वेगळ्या माहोलची निवडणूक. पण आत्ताची निवडणूक ही man to man, family to family, कुटुंब, व्यक्ती.
समुंदर की गोद में पला है तू, अंगड़ाई लेते ही लहरें शुरू. आज यौवन की मस्ती छोड़, ले चलता हूं तुझे एक नए मोड़. आजा तुझे मां पुकारे अब, छेड़ देते हैं बीच से कुछ शरारत हंसी. गले लगा ले उसे ए फकीर, इंतजार कर रहा है तेरा तो. चल दे देते हैं उसे फसल की खूबसूरती तो. आजा तुझे मां पुकारे अब, उन्हें भी देनी है एक नई पहचान. आजा तुझे मां पुकारे अब. फिनोलेक्स पाइप्स पहुंचाए पानी को अपनी मां के पास.
महाराष्ट्रातील तसेच कोकणातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी KOKAN 24 TAAS NEWS चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.